नाही, एवढा एक्सपिरियन्स असतो ह्याच्याहून छोट्यामध्ये बसलोय, म्हणजे त्याच्यात पण भाटाची पण एवढी नाही, यात बसलाय ना अक्षरशः ढुंगण ना असा वरती होत होता.
ए काही लावली रो हे त्या पोराची सही आले आता आली या पोराची.
त्या पोरी आहेत ना पोरी, त्या मंद आहेत एक ज्याला हात बी सोडून बसलेल्या बावळट सारखे. आणि तो पोरगा एक बोचा दाखवतो, तो लय बेकार होता. चाचाची पण हातात.
बघा या सर्वांनी किती चण उचलले असं करून करून सर्व्या
एवढा मी तुला जीपे करतो, मला कर मग चणा घे. एवढा चणा
बाई इकडे बघू शकता सर्वांनी वाट लावायला घेतली सर्व्या.
ए लवडा चणा
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या अजून एक अशा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी बोललेलो की म्हसाचा नाईट ब्लॉग आपण नक्की आणू. तर आज आपण चाललेलो आहेत नाईट म्हणजे नाईटला फिरण्यासाठी. तर आपल्यासोबत आहे आपला मोरे आणि रॅपर.
डॉन
रॅपरला नेण्यासाठी आपण त्याच्या घरी आलेलो आहेत. तर चला निघूया आपण म्हशासाठी आता, लवकर नाही तर बंद होईल.
जाऊ जाऊ चल. हा ते पण आहे.
तर रॅपर काय बोलशील, एक रॅप होऊन
ठेव आता.
लवकर जाऊ, लवकर येऊ,
जाऊ दे.
नको नको
हा
उद्या का उद्या कामावर जायचं.
नको नको नको
काय यार रॅपर, रॅपर मजा घालवतो यार,
ए बापा ए
जाऊ दे.
असा नको करू. तर चल निघू पटापट, चला.
हा
तर चला भेटूया. तर आपण येऊन आता इथं कलमला स्टॉप घेतलेला आहे आणि रॅपरची एवढी फाडली ना आम्ही, नुसते भूताच्या स्टोऱ्या लावून. <laughs> रॅपर काय वाटला का नाही भूताच्या गोष्टी सांगितल्या हा
गाणं काय नाही वाटलं लंडाशी
चेहऱ्यावरून वाटतोय. तर सर्व्या
काय नाही, आपला आहे गाडीचा ऍक्सिलेटर पिल्ला का ये मसा डायरेक्ट
ये <laughs> मग भूता बघायला भेटली पाहिजे का नको? रात्रीचे येता वेळी म्हणजे ज्या वेळी आपण घरी नव्हतो
बघायला भेटली पाहिजे, एक्सपिरियन्स तर केला पाहिजे. मी तर बोलतो एकदा केलाय मी, तरी पण मला परत करायचंय.
समजा नाही समजा पुढं दिसलाच आपल्याला तर काय करशील?
काय नाही, गाडीचा आहे पिल्ला का मसा रॉकेट डायरेक्ट.
रॉकेट गेलाय रे. नाही नाही येता वेळी, त्या वेळी नाही, येता वेळी घरी जाता वेळी तेव्हा बारा एक वाजता आपल्याला.
नाही नाही, सकाळी पाच वाजता मी निघणार, मग कोणाचं तरी घर बघणार आणि जाणार. का की घ्या मला घरात तुम्ही.
आहे झोले आहे
तर चला जाऊ आता पुढे आपण थोडा. आता इथं थोडा स्टाव घेतलेला चांगला, थोडा रेस्ट करून जाऊ पुढे. चल निघू, चला निघूया पुढे.
चला
तर फायनली आपण इथे पोहोचलेलो आहेत. इथे गाडी पार्किंग करून आपण निघूया सीधा जत्रेकडे.
डोल्यात धुरला गेला धुरला मशाला तरी येऊ विचार करा, धुरला जातो तरच या धुरला खायची विचार.
दुरला तू पूर्ण तरी तू तू रात्री आलाय तरी.
हा.
तर सर्वांनी बघा आपल्याला थोडेफार पैसे दिलेले आहेत वापरण्यासाठी. सर्वांचा दिल एवढा मोठा आहे ना बघा, आपल्याला डायरेक्ट पैसे दिलेले आहेत त्यांनी.
भाई दिल दो, दिल दोस्ती दुनियादारी.
सर्व thank you यार.
बाकी गेली बघ दुनियादारी.
ए नाही, का- काय पण नको करू.
चल डॉन.
चला एक रॅप बोलशील का?
नको नको, जाऊ दे जाऊ दे, नको जाऊ दे जाऊ दे.
आ, बोल यार, बोल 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 यार.
अरे उगाच तुझा फॅन पेज खराब होईल.
अरे फॅन पेज कसा होऊ दे यार.
नको.
मित्र मित्र मित्रा मित्राला फेम भेटला बस झाला आपल्या. आपल्याला काय नाही नाही भेटला तरी चालेल, तुला भेटला बस झाला.
हा ते बघू आता नंतर.
मग चल तिकडं मला जत्रेमध्ये एक रॅप पाहिजेच, पण बोलशील का नाही?
नाही बघू बघू,
हा हा
काय करू, एक आ- असं एक आपल्या ते काय जे भेटेल ना तिथं,
पब्लिकचा प्रेम असेल तरच भेटेल
हा हा
मग काय असा जहाजचा बोलतो
भाई. पुढच्या व्हिडिओला ब्लॉग
हा हा
त्यात जायचा,
भेटेल तुला.
हा
बसायचा, भोजड्या दिले जाऊ आपण घरी.
हा अच्छा.
एका ह्याच्यातच बसायचा.
हा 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 ठीक आहे.
एवढे पैसे नाहीत आपल्याकडे का आपण जाऊ दहा हजार, तसा नाही. एका ह्याच्यात जायचं.
एवढं एवढंच पैसे आहेत आपल्याकडे, बाकी काय नाही.
दोनशे रुपयेच आहेत आमच्याकडे, बाकी काय नाही.
दोनशे रुपये दे. हम्म.
रॅपर मधून तुझा बघून
तर <laughs> मित्रांनो आमच्याबरोबर एक सीन झाला, म्हणजे आमच्याबरोबर रॅपर बरोबर.
अरे मसाचे उत्सुक,
तर रॅपर काय आला
अरे मसाची एवढी उत्सुकता की एका ह्याच्यावर सॉक्सच घातला नाही
ते बघा कसा झाला, म्हणजे आता आम्ही गेलतो याला घ्यायला, तर आमच्या नांदा त्यांनी काय केलं माहिती, त्यांनी एक पायान सॉक्सच नाही घातला. का रे, का असा केला?
भाई. उत्सुकता भाई, भावासोबत ब्लॉग बनवायचे आता, फुल राडे करायचे जाऊन, पोरी बघायचे, बाकी काय आहेत?
कसला उत्सुकता तू मुल्या का असा थोडी आहे बाई, असा थोडी होतो काय.
मग
चल थोडा भेटू. फायनली आम्ही इथं आलेलो आहेत, इथं बघू शकता पुढे. तर रॅपर तुला कसा वाटतंय?
नाच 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 इकडे बघ मिठाई
हा काय
एक त्यांना
मिठाई.
ए अजून एक सर्वेश भाई आता मिठाई घ्यायला चाललाय.
का नाही काय
सर्व्या काय भाई मिठाई घेतोय?
अरे लय गोड असते ते पेठा, दाबशील पेठा, पेठा दाबिली हो कोणाचा तरी.
पेटा. अजून काय बोलतो? हम्म? <laughs>
भावांना तुम्ही पण खावा. काय रे, काय बोलताय याला?
पेठा
पेठा, पेटे में रहते हो काहीतरी आहे ना डायलॉग. पेटा से हो क्या? कितीला आहे? हे घ्यायचे का?
तू घे मीरा का गोड. तर मित्रांनो आता काहीतरी साडे दहा वाजले ना, म्हसा बंद होण्याची वेळ आले. तर पाठी बघ बघितलं तर बरीचशी दुकान आहेत ती बंद झाली. असं वाटलं काय म्हसा म्हणजे माणसं कमी असतील, पण जरा पुढे ज्या मार्केटमध्ये आल्यानंतर ना तेव्हा दिसली का हा भाई आहेच, अजून भरपूर गर्दी आहे.
डोका आधारला इथं, डोका आधारला.
ही बघू शकता किती गर्दी आहे तिथे, भरपूर अशी गर्दी असताना इथं. काय आला काय आला
फोटो काढून नाही
भाई, गर्दी बघू शकता किती प्रमा जास्त प्रमाणात गर्दी आहे इथे.
तुझ्या मोबाईल
रॅपर अरे तुझ्या बायकोसाठी घेते दागिना पाठीमागचा का का आला?
नको डॉन, ती डायरेक्ट मग पुण्यातच असेल.
ए इथं बघ मागायच्या काळात सस्ताईचा प्रमाण आहे.
ए भाई,
चल घेतो का बाग.
तीन वेळा हात टाकलाय, तिन्ही वेळा माझ्या हातात काहीच येत नाही.
भाई तू चना गेला तर ट्राय केला म्हणजे त्याला चना का हातात लागला नाही. काय झालं सर्व
अरे काय करू
पाड्या पालना बघ.
बाई, फोटो काढ ना.
ए बाबा राईट
ए, फोटो काढ ना, आपण उचल.
हा पाल्यांकडे चल, पाल्यांकडे जाऊ.
हा हा, चल ना. पण मी बोलतो ए भाई, इकडे इकडे.
बसायचा पत्ता नसल पण जाऊ.
नाही नाही, बसणार एका ह्याच्यात तरी बसून जाणार आल्यासारखा.
ए शूज बघ, शूज घेतो तुला.
फक्त ह्याच्यात एका ह्याच्यात बस. ते मरू दे, मी बोलतो.
सील आहे का सेल आहे?
ए हे बघ, ए निघालतो, इकडे दाखव, इकडे.
ए यो सील वाटतो.
सेल सेल सेल
ए भाई, तुझे
का सील वाटतो बघ.
दोनशे रुपये.
तुझे शूज घे ना, हे बघ चप्पल.
तुझे तुझे
चल आपल्याला फायद्याचं नाही का कशात?
पण मी बोलतो ए या एका ह्याच्यात बसणार शपथ, या एका ह्याच्यात मी काहीच नाही बोलत.
तू पण तू कशी येतो?
हा मी आम्ही तुझे पैसे देणार. हा त्याचे तो देणार, त्याचे पण.
हे बसतो काय त्याच्यात? चल याच्यात बस,
तू बोल ना, मला बसायला जागा भेटेल का?
ए जवळ आहे, ह्यात बसणार का नाही ते?
याच्यात बस, याच्यात बस, याच्यात.
बसल मी. आवडलेलं मी बसलेले पहिले माझे आवडलेलं आहे.
हे रॅपर ए याच्यात बसतो का याच्यात?
भाई बसू ना, बसू दे फक्त, बसणार डायरेक्ट काय तुझं
हा स्वतःची कार होईल का तुझी? स्वतःची कार होईल स्वतःची. चल बस चल याच्यात.
बसव ना भाई, बसवत असशील तर बसव ना.
हा ये थांब इथं बस.
ए विचार ना, कोण येतो ओनर, कोण आहे ओनर, त्याच्याकडे जाऊ.
ये नाही हो. ए भाई याला बसवतो का?
हा बसवतो का मला?
बारका पोर आहे आमच्यातला. हा याला बसव,
अरे बसव ना बाबा,
याला बसव, बारीक पोर आहे.
रिमेक आहे का तेरे को?
एकदा बसव ना.
ए बघ बसवीत असलं तर.
चेहरा दाखव, यो यो कर, यो यो.
बघ बघ काय कर हेलिकॉप्टर. भाई याला बसवतो का?
ए मला गेला सगळं, मला आधी ह्यात बसायला, मला ह्यात बसायचं ना.
बोलतो का तुझ्या साईडचा नाही बोलतो.
हा त्याच्या त्याच्या तो
अरे बारीकच या, बारीकच या, बारीकच आहे.
भाडा विचार ना झाला किती
हा
ए
भाडा विचार.
दोघं जण नाही या, या पाळण्यामध्ये बसायला चाललं ते दोघं.
भाई मेलो बिलो तर घरी पोचव बॉडी,
ए पेट में से नीचे कुछ आएगा तो देख लेना भाई मेरे को.
उलटी करायला पाहिजे.
भाई बॉडी पोचव घरी.
मी बोलताय ना, तू तू चालवला नाही याला, काय उलटी करायला पाहिजे.
ए
आई शपथ, यांनी उलटी करायला पाहिजे, यांनी उलटी करायला पाहिजे. यांनी. उलटी केली तर यांनी, उलटी केली तर यांनी. काही बघितलं मला यांची फाटणार तर आहेच भाई. भाई राईड मध्ये असं बसलं, मला थोडा पैसे खर्च नव्हतं करायचं ना, मला या राईड पटत पण नाही, त्याच्यामुळे मी बसलो नाही त्याच्यामध्ये. शपथ त्यांची हवा टाईट झाली असेल तिथे, डायरेक्ट वरती अर्धा दुखते. अय रॅपरचा चेहरा तर रिएक्शन बघितलं का कुणी? हा दाखवतो वापस बघा आता.
तुला एवढा एक्सपिरियन्स असतो, ह्याच्याहून छोट्यामध्ये बसलोय पण त्याच्यात पण फाटायची पण एवढी नाही. यात बसलाय ना अक्षरशः डुंगण ना असा वरती होत होता.
ए मी एक बघितला सर असे गाडी मी चालू मग होतो रॅप रॅपर तर त्याला बघणार आहे कालून आई शपथ काय रिएक्शन होत रॅपर उद्या झालती रॅपर कशी वाटली तुला पण एवढा बोल.
अरे बाबा असं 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 करत उदास झालते, उदास झालते बाई.
हा
ए अरे बोचा, हे बोचा कसा वरती होत होता सांग याला.
अरे डायरेक्ट अर्धा जाईल त्याच्यावरती
मृत्यू बघायचा असेल मृत्यू.
बाई. रॅपरची घाण उदास झाली रे, डायरेक्ट घाण उदास झाली रॅपरची.
मला पान खायचं आता.
मोठ्या वाचल्या नशीब ना तुम्ही काही घेऊन हे त्या पोराची सही आले आता आली त्या पोराची. आता वाट लागेल तुम्ही ते म्हातारी लावली का रे? हे इकडे चपली आहे त्यांचा काय
ए पकडून बस, पकडून बस.
तो पोर ऐकतो का बघ भाई. त्या पाळण्यामधल्या लोकांचा रिॲक्शन बघून भाई बेकार वाटला.
बरोबर आहे, शंभर द्यायचे तुला.
तो माणूस कसला चिपकलेला त्या पाळण्यामध्ये भाई बेकार.
अरे बाबा बाबा ए त्या पोरी आहेत ना पोरी, त्या मंद आहेत एक तिच्या हात बी सोडून बसलेल्या बावळट सारखे. आणि तो पोरगा एक बोचा दाखवतो, लय बेकार होता. चाचाची पण हातात आलती.
चाचाजी म्हणजे पहिले कोणता लेला जाता.
काय नाही पाठवणार
तर बघायला गेलं तर आता पूर्णपणे बंद होत चाललाय हा.
पायने सार की सीढ़ी, पायने सार की कमाल, लास्ट शो का टिकट है.
आणि आता अकरा तर वाजलेले ना, साईडलाच मौत का कुवा आहे आमच्या.
लड़की कर रहा मुकाबला मारुति कारों में, गाड़ी चल रहा बुलेट.
बाई काय ऐकत नाही, प्रत्येक याच्याकडे जातो शॉपवाल्याकडे असाच करतो. टाकण्यासाठी मागतो ना पूर्ण त्यांनी पाव किलो खाल्ला असेल असं असं करून
जल्दी जाओ, लास्ट शो है.
बाईनी पाव किलो खाल्ला असेल असं असं करून प्रत्येक शॉपवाल्याकडून.
मारुति कार के साथ चल रहा बुलेट गाड़ी.
काय का ना
जाने लगी पायलट, जाने लगी कलाकार.
बघू आता याच्याकडून हा खाईल.
टिकट यहाँ से जल्दी जल्दी निकाल लेंगे अपना अपना पर्ची. आ जाओ जल्दी, स्टार्ट करा रही भाई साहब, रेडी करा रही है.
दाखव बाईनी किती खातो एवढा
सीढ़ी कमाल, सेवन की सीढ़ी, सेवन की कमाल,
डायरेक्ट हात टाकला.
रॅपर बघितली का तरा?
आगे बढ़ जाओ, लास्ट शो है.
हा पालना तर बंदच केला, डायरेक्ट बंदच केला आज.
सारे टिकट डालो,
हे ऑलमोस्ट आता
पाळणा म्हणजे त्यांचा धंदाच होत नाही तर ते काय करतील.
नाही का टाइम होत आलाय, बंद होण्याचा टाइम झालेला ऍक्च्युली त्याच्यामुळे.
जल्दी करो, गेट बंद करा रहे
त्याला विचारलं आम्ही, तो बोलता आज धंदाही नाही हुआ कुछ.
हा काय बोलतो अरे ते तसंच बोलतील, काही सांगतील एवढं.
लाखाच्या पेट्या देतील, लाखाच्या पेट्या.
हा ना लाखाच्या पे लाखाच्या आरामात. अरे तू सर्वे हरकत ना का सर्वे कसा खायचा होता तसा?
बुलेट वाले मारुति
हा
मारुति
ही सवय आमची
सर्व्या शंभर रुपये दे.
शंभर रुपये द्यायला सांग.
लावडा
पन्नास रुपया जल्दी करिए.
बघ यार, असं आहे यार,
याला शाटा पण द्यायचा ना तुला काहीच भेटणार नाही मग.
<laughs> तुला काहीच भेटणार नाही
तुझ्या तोंडाच्या समोर काय समोर चोरून काय पण काहीच.
हा काय
माझ्यासारखं दम असं भूक लागली असेल तर डायरेक्ट हात टाक.
हा जा डायरेक्ट हात टाक. नाही जम तुझ्या.
मैं रिलॅक्स.
बघा या सर्वांनी किती चण उचलले असं करून करून सर्व्या.
लावडा मी तुला जीपे करतो, मला कर मग चणा घे लवडा चणा
<laughs> बाई इकडे बघू शकता सर्व्यांनी वाट लावायला घेतली सर्व्या.
ए लवडा चणा तर घे ना मला.
लेका चण खाऊन खाऊन वाट ला. ए नाही द्यायचं नाही, द्यायचं नाही, द्यायचं नाही, द्यायचं नाही, द्यायचं नाही, द्यायचं नाही. हा
माझ्या पण लक्षात नाही आला.
ए द्यायचं नाही याला, द्यायचं नाही. सर्व्या काय करतो असं, याला देऊ नको याला. तू मेहनतीने उचलतोय तसं याला जमत नाही लेकाला.
दम असेल तर ह्याच्याकडनं घेऊन जातो.
ए हा जा बघू आता तुला रेकॉर्ड करतोय मी. बोलायला पाहिजे
रात्री नाही प्लेट भेटत.
तर केली केली मग तुम्ही पण. हा रॅपर एकदा चेहरा दाखव. रॅपर घेतो का?
आम्ही तर शिजलेलं खाल्ले, तू कच्चे खाल्ले.
रॅपर तुझ्या आयटमला घेतो का? घे की.
तिथे एवढी व्हॅल्यू नाही.
ए
हा घे, उद्या द्या तुला.
याला सांग रे
हा
घे. ओ चाचा इसको बीस रुपये का दो ना.
घे.
ओ चाचा जा ना घे, भेटत तर घे. शाळा मग कसा काय घाला आठ पैसे ना मला बोलतो तो.
तू रॅपरची पूर्ण मारली रे.
याची गाड मारतो
पुढं बघ.
तर बाई थोडासा इथं जरा शॉपिंग करू आपल्या गाडीच्या चावीसाठी. जरा किचन बघू एक चांगला.
ए इकडे दाखव, इकडे दाखव.
कुठला चांगला वाटतो? हा हा अच्छा कुणासाठी?
रॅपर आहे ना रॅपर, तो आता हे घेणार आहे, त्यालाच माहिती.
हे बाई चांगलं किचन आहेत का रे? चांगलं किचन आहेत?
बघा ना, सर्व किचन आहे ना. कुठला पाहिजे तुम्हाला?
बाईक का
नाही, बाईकचे आहे ना, ही बघा ना, बाईकचे आहे.
अरे तसं नाही रे, तसं नाही.
तसे नाही,
ते दुसरं मध्ये नाही.
ते मोठे पट्टेवाले
नाही नाही, तर तसंच आहे.
नाहीत का?
ते किचन त्या दुकान.
चालेल चालेल, काय हरकत.
हे बघ, हे बघ कितीला कितीला?
ते वीस ला आहे सर्व.
हे शंभर देणार आहे एक घेऊन.
ते खालचे दहाला आहे.
काय किती?
हे बघ वीस आहे,
शंभर? नाही, वीस रुपये.
वीस वीस.
मला आता बोलला, माझ्याकडे वीस रुपये नाही सुट्टे.
अरे शंभर तर दे ते मा
ए थोड़ा रख ये इमेज
बाई हा घेतोय सध्या.
बोल के तुम बोलना साथ में.
वरचे घे.
दोन्ही पण घेत आहे. हे घेऊ का मग सर्व्या?
कोणता घेणार पण?
हा बघ खालचा कसं आहे.
नाही रे, फुटणार तो, फुटणार.
हा अरे ते पण आहे, गाडीला वरून याय ना फायबर आहे वरून.
वाट लागल मग, वाट लागणार भाई.
हा ठीक आहे. सध्या पाणीपुरी खायचा मन झालाय बघितल्यावर. कितीला आहे बघू आता, विचार सर्व कितीला आहे, कितीला आहे?
बटाटा शेवपुरी, शेवपुरी आहे भाऊ. शेवपुरी चाळीस आहे, पाणीपुरी तीस आहे.
एक प्लेट मध्ये किती येतात?
काय ते भाऊ?
मग एक प्लेटच दे.
तिखट गोड मीडियम काय दो?
हा तिखट दे.
पाणीपुरी का शेवपुरी भाऊ?
हा पाणीपुरी.
नाही, मला गोड पण.
शेवपुरी का?
किती येतात त्यात?
सहा.
सहा येतात ना? किती जण?
शेवपुरीच घे ना.
ए, तुला तिखट लागेल, दोन ह्याच्यात तिखट द्या तुला.
हा
मला तिखट मीडियम. दोन गोड, दोन मीडियम करतो. हा.
हा, गोडवाला मी आहे ना, जरा गोड जरा जास्त.
बघा इथं तिखट मीडियम ना गोड तीन पाणीपुऱ्या मागवलेल्या आहेत.
गोड आहे, गोड आहे ती.
कोण गोड आहे याच्यात? गोड कोण आहे
अरे गोड आहे ती.
एवढा एक गोड खायचो मला.
नाही नाही का मग पहिले तू घ्यायचास.
बाई? दोघांच्या भांडणं झाल्या. चला मी पण खाऊन घेतो. तिखट कुठली याच्यातली? ही ना, आपण तिखटवाले आहेत बाबा. हम्म
गरम आहे.
ही कुठली आहे? तर असाच आम्ही आता थोडासाच फिरलो, कारण की भरपूर टाइम पण झाला. टाइम म्हणजे बंद होण्याचा टाइम आलता, त्याच्यामुळे आम्ही <coughs> घरी निघलो आता. आता रॅपरनी काय आपलं
पण मी काय बोलतो, माणसाचा पेमेंट झालाय, माणसाने पैसे आणावे का नाही? आपल्यात एक असा एक माणूस आहे आणि असा एक प्रधानमंत्री आणि मागतो, नाही भाई मला हे दे ना, मला ते दे ना. अरे जा घे बोलल्यावर, नाही भाई पैसे दे ना, असं काय बोलणार?
लवडा घे माझा लवडा.
ये लिया का काय पण नको.
नाही तो आपण म्यूट करून टाकू.
हा
गेला विषय, चल. पण तो मी काय बोलतो, पेमेंट झाला ना, असं पण नाही का नाही झाला तर आम्ही ऍडजस्ट करू शकतो.
हा नाही झाला, आम्ही ऍडजस्ट करू.
आणि मी केला पण असं मी बोलतो बाबा, पण एवढा हा हा एवढा नीच आहे ना माणूस, का कधी पैसे द्यायला नाही मागत.
ए चल मी तुम्हाला आईस्क्रीम देतो. हा ए थांब, अजून एक भेटला.
आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावर
ए काय रे शंभू, तू कसा काय? अजून एक आपला मित्र भेटला.
हा बघ गोलबीजा घेऊन
हा अरे बाबा थांब, यांनी शेंगा दिल्या. धर रे रॅपर तुला, तूच मागव होता शेंगा हे घे.
टेस्ट आहे काय?
अरे अभि काय बोलतोस?
नमस्कार. थंडीला गरमी.
<laughs> तू कसा आहे इकडे?
मी कसं म्हणजे मी बाईकवर आलो.
आम्ही पण बायको झालो.
हा.
आता चाललो, निघलो रे, लय लेट आलतो आम्ही ऍक्च्युली.
थंडीला मंडी घेतले नाही.
अरे कुठं थंडी लागते लास्टच्या टाइम, लास्टच्या दिवशी याचा स्वस्त मस्त. लास्टच्या दिवशी याचा मस्त स्वस्त मस्त.
सोनं विकतात ते.
कोण कितीला?
ते बघा दोनशेला चारशे बोला तिथं.
लास्टच्या दिवशी शंभरला पण देतील. <laughs> लास्टच्या दिवशी याचा एकदम.
मग मला घेऊन यायला लागते.
हा मग हा काय हा का आला
भाई आता तू हसलास आणि चढतोय माझ्यावरती, असं झालं तुझं. कारण नसताना माझ्यावरती बोलतोय तो. भाई देखला का तरी
तुझी गांड मारू का रे, सांग मला.
तू जाम बोलतो रे, तू जाम बोलतोस, भांडणं करायचे आहेत का तुला?
तू शिव्या नको देऊ रे.
दादा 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 मग
ए तमिळ दे ना
ए लावड्या.
बंद झाला बंद झाला एवढा. तर चला आता आपण जरा आईस्क्रीम खाऊया.
Ice cream choco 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 ice cream
ए मी अशी एक पप्पी देतो आणि ती नंतर तू अशी मांजर बाहेर का
हा. आ.
पेमेंट वर रेंज आल्यावरती मी लगेच तुला एटीएम मधनं पैसे काढून परत येऊ इथं.
तर सध्या आम्ही आम्ही आईस्क्रीम मागवले आता सध्या. तुम्ही काय मागितलंय
American dry fruit. पण त्या ड्राय फ्रूटच नाही बाबा, तुला पण अमेरिकनच दिले.
भाई? आपल्या वीस वीस या वीस रुपयाला आईस्क्रीम बघू शकता. सर्वांनी काय आपली काय आईस्क्रीम मागवली नाही, त्यांनी पाणी
भावा सगळ्यात भारी प्रोटीन म्हणजे हा, हे पियायचं ताट व्हायचं आणि गाडी चालवायचं.
तू पाणी मागवला म्हणून मी या घेतल्या. चांगल्या जाऊ दे घेऊ दे.
बघू दे कसं आहे.
बघ ना
खाल्ली नाही काही हे मला पण.
कशी
तो गोडला.
बघू ट्राय करून जर असं टेस्ट करून आपण सांगू. ठीक आहे ठीक आहे तरी मस्त आहे.
अरे तो तुझ्या ठीक आहे, जाऊ ना, ठीक आहे.
ठीक आहे. हम्म भेटेल भेटेल.
भावांनो आता आम्ही चाललो घरी.
घरी बोर आम्ही जाऊन झोपाचा कप आयटमच्या विचारात.
आता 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 आम्ही काहीच नाही करू. ही एक बिस्लरीची बॉटल घेतली, अजून काहीच करू शकत नाही. आता गाडी घेणार, पलवणार.
अरे दोघात
आता मध्ये भुताटकीचा रोड आहे, तो फक्त रोड जरा आरामात घेणार, तो बघणार, एक्सप्रेस करणार जरा कसा तरी, आणि निठार घरी जाणार, तो डायरेक्ट झोपणार.
हम्म
उद्या डायरेक्ट कामावरती आम्ही आता. ए उद्या कामाला येणार आहेस का तू?
येईल ना मग.
नक्की? अरे पर तू तुझ्यावरती विश्वासच नाही मला, तुझ्यावरती विश्वास नाही, कारण तू दलबदरी आहेस.
मग
आता उद्या सकाळी मस्त पाच वाजता उठायचं आरामात, चार वाजता नाही संध्याकाळी बाई
सकाळी हा
ये घ्यायला पाहिजे रे, मस्त आहे आईस्क्रीम.
हा.
का डायरेक्ट कामावरती कामावरती जायला नाही.
हा
मी सांगितले ना अमेरिकन खाल्ली.
चला भेटू आपण नंतर.
तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो घरी, कारण की भरपूर वेळ पण झालता आणि आम्ही लेट पण आलतो ना, म्हसा बंद पण व्हायला आलता. तर तर रॅपर तुला कसा वाटला? एवढी मजा तर आली नाही आज.
खरं खरं पण ह्याचे शंभर रुपये काय वाया घालवायला मजा आली मला.
<laughs> हे बघ, तो शंभर रुपयाची वात काढली आणि
ए भाई, शंभर रुपये अकाउंटला आले ना तर कंपनीच्या बाहेर उद्या, कारण भाई यस सर असतात, माझं ऐकतात ते.
हम्म हम्म
हे मग
पण माझा ऐका, ए माझा बघ ना. पण एवढी मजा आली फक्त ते काय माहितीये काय, ते चोरण्यातच जाम मजा आहे. बघा तुम्हाला दाखवतो मी काय आणलंय.
क्लिप क्लिप
भाई आयटम साठी नी क्लिप आणले.
आयटम साठी क्लिप घेतलाय, पण तो पण जरा दाबून दाबून घेतलाय थोडा ऍडजस्ट. बघा आई हे निघतच नाही.
ए ए हा निघला
काय झाली चोरीचा मामला,
हा हाय हाय,
निघला.
चोरीचा मामला,
ठीक
नाही तर ते असं
मामला हे तांबला.
आपण आलेलो आहेत आपण गाडीच्या कडेला ना, पार्किंग पार्किंगला आलेलो आहेत ना. चला निघूया घरी आता.
दोन पड्या. चला
चल बाय बाय.
तर भेटूया अशा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
यस,
रॅपर तू काय बोलशील?
लाईक शेअर सबस्क्रायबर व्हायलाच पाहिजे बाबा,
तर चला
आपला भाऊ आहे, त्याला सपोर्टच पाहिजे,
सपोर्ट पाहिजेच का? दुसरा दुसरा हे जाऊ दे, चल सोड.
सपोर्ट पाहिजे.
बरोबर आहे.
Bye bye public in the house.
तर तर चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye, see you.